काय नेमका प्रकार घडलेला आहे?
काल 10:30 सकाळी या संदर्भामध्ये इथं अपघात घडलेला आहे. या संदर्भात आमच्या भागातील तमाम या भागातील नागरिकांनी त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती की या भागातील इथं उड्डाणपूल झालं पाहिजे किंवा येथील काय जे समस्या असतील याला प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. गेल्या या ब्रिज या रोड सुरुवातीपासून आमची मागणी आहे की इथं समोर गेल्यावर SVC शाळा या भागातील तमाम 2000 ते 5000 विद्यार्थी शिकत असते, त्यांच्याही जीवाची कुठंतरी त्यांना कुठंतरी नाही काही नाही झालं पाहिजे, ही आमची पहिल्यापासून प्रमुख मागणी आहे. पण त्या संदर्भात आम्ही वारंवार प्रशासनाला मागणी केलेली आहे, पण प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आमची काल 11 वाजता अत्यंत ज्या आमच्या महिला ज्यांची हत्या झाली का म्हणजे काल दुर्घटनामध्ये त्यांचे मृत्युमुखी पडले, या संदर्भात आमची मागणी एकच आहे की या सुतमिल ब्रिजला एक पूल दिलं पाहिजे आणि एक उड्डाण ब्रिज दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि याला प्रशासनाने तात्काळ दखल घेतलं पाहिजे. आणि उद्या या संपूर्ण सुतमिल परिसर असेल, या संगमेश्वर नगर असेल किंवा समाधान नगर, राजूनगर, कल्पन नगर, किसान नगर, मल्लिकार्जुन नगर या भागातील तमाम नागरिकांना घेऊन सकाळी 12 वाजता हा नॅशनल हायवे आहे जे अक्कलकोट ते सोलापूर हे रस्ता रोका आहे, ते आम्ही उद्या सकाळी 12 वाजता मागणी केलेली आहे. त्याला प्रशासनाने सहकार्य दिलं तरी आम्ही रस्ता रोको करणार आहे.